नाही, निश्चितच गेल्या काही दिवसांपूर्वी देखील आमचे काही ठराविक प्रतिनिधी जे आहेत वेगवेगळ्या आमच्या हिंदुत्ववादी संघटनांचे, त्यांची एक बैठक देखील झालेली होती. त्याच्यामध्ये देखील निर्णय झाला की कुठेतरी मिरवणूक मार्ग हा रोखण्याकरता प्रशासन हा सातत्याने प्रयत्नशील आहे आणि तो मार्ग रोखून कुठेतरी वेगवेगळ्या ज्या पारंपरिक मिरवणुका आहेत त्या बंद झाल्या पाहिजे असा एक प्रयत्न, दबाव टाकून काही लोकांना नोटिसा देऊन हे प्रयत्नशील पोलीस असतात. पण इतर समाजाचा जो काही उत्सव असतात, सण असतात, तर त्याला एकालाही नोटीस दिली जात नाही. म्हणजे हा एक कुठेतरी एक वेगळा दुजाभाव करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या समाजांमध्ये काही करण्याचा पोलीस अधिकारी वर्गाकडून होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून कुठेतरी आज जसं अहिल्यानगर शहराला हा रामनवमीची सुरुवात ही अहिल्यानगर शहरातून 2015 साली झालेली आहे. आणि मग पोलीस प्रशासन हे काही आमच्या लोकांवरती दबाव टाकतात की कोतवाली पोलीस स्टेशनच्या मार्गे मिरवणूक न्यायची नाही. आता पोलीस स्टेशनच्या मार्गाने जर न्यायची नसेल, तिथे जर सुरक्षित नसेल किंवा पोलीस संरक्षण देऊ शकत नसेल, त्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलंही नाही. आणि म्हणून आमची पोलीस प्रशासनाला मागणी आहे की कुठेतरी इथून पोलीस स्टेशनच्या मार्गानेच, म्हणजे जो पोलीस स्टेशनचा जो मार्ग आहे, कोतवाली पोलीस स्टेशन ज्याला सिटी पोलीस स्टेशन नाव आहे, तर तिथनंच ती मिरवणूक जाणार आहे. आम्ही तिथं त्या मार्गाने नेणार आहे आणि शांततेने नेणार आहे. पोलीस प्रशासनाने तिथं संरक्षण देण्याचं काम करावं आणि जे काही त्यांना माहिती असतं की कोण काही उन्माद तिथं करू शकतं, कोण तिथं काही धुडगूस घालू शकते, पोलिसांना सगळं माहिती असतं. तर त्यांचा बंदोबस्त पोलिसांनी केला तर तिथं कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही. आणि जे प्रभू रामचंद्र ते देव आहेत, देवाची मिरवणूक निघणार आहे आणि त्याला कुठेतरी जर पोलीस प्रशासन करत असेल, विरोध करत असेल, त्याच्यापेक्षा दुर्दैव कुठलं नाही. आणि तिथं पोलिसांच्या संरक्षणामध्ये जर ही घटना घडत असतील, पोलीस स्टेशनच्या आवारात जर घटना घडत असेल, तर याला कुठेतरी पोलिसांच्या समोर हा एक फार मोठं आव्हान आहे आणि पोलिसांनी याच्या बाबतीमध्ये दखल घ्यावी. आणि आमची दुसरी मागणी आहे की सर्व संघटनांनी मागणी केली आहे की ही जी वेळ आहे की दुपारी आता 3-4 वाजता सुरू होणार आणि रात्री 10ला संपणार, तर आमची मागणी आहे की त्यांना रात्री 12पर्यंत परवानगी द्यावी, की जेणेकरून कुठेतरी राम भक्तांना चांगल्या प्रकारे उत्सव साजरा करता येईल, आमच्या माता भगिनीला त्याच्यामध्ये सहभागी होता येईल. म्हणून त्यांनी पोलिसांनी तो देखील विचार करावा अशी आमची एक मागणी प्रामुख्याने आज आम्ही केलेली आहे.